नमस्कार मंडळी, मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून ओळखले जाणारे कलाकार म्हणजे देवदत्त नागे. त्यांनी आजवर अनेक मालिका, चित्रपटात काम केलं आहे. खऱ्या अर्थाने ते प्रसिद्धी झोतात आले ते म्हणजे झी मराठी वाहिनीवरील जय मल्हार या मालिकेमुळेच. या मालिकेत त्यांनी खंडोबाची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचले आणि त्यांचा राज्यभरात मोठा चाहता वर्ग निर्माण झाला. आता ते मराठीसह हिंदी, दाक्षिणात्य सिनेमात देखील झळकत आहेत. आता जरी ते यशाच्या शिखरावर आहेत, मात्र सुरुवातीला त्यांना खूप संघर्ष करावा लागला. याबाबत त्यांनी एक भाष्य केलं आहे. सुरुवातीला ते दूरदर्शनवरील स्वराज्य या मालिकेत एक छोटीशी भूमिका साकारत होते. त्यामध्ये त्यांना शहीदची भूमिका साकारायची होती. त्यांच्याबरोबर 30 ते 35 जण होते. हा सीन सलग 3 दिवस केला. त्यावेळी त्या 3 दिवसात 3 लाख विचार माझ्या डोक्यात येऊन गेले की मी हे काय करतोय, माझं कधी चांगले दिवस येतील, मी कसली भूमिका करतोय. पण या 3 दिवसाने मला खूप काही शिकवलं आणि आज त्याच सेटवर मी जय मल्हार देवयानी उदे ग अंबे उदे या मालिकेचं शूटिंग करतोय. त्यामुळे आज मी खूपच समाधानी आहे. दरम्यान देवदत्त नागे यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी तानाजी, आदिपुरुष यासारख्या हिंदी चित्रपटामध्ये मुख्य कामगिरी बजावली आहे. तसेच रॉबिनहूड या साऊथ चित्रपटात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेते देवदत्त नागे आवडतात का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.